आदिश्री, आज खूप थकलेली वाटतेस ग.
हो मम्मी, आज मी खूप थकली आहे.
आदिश्री, का ग एवढी थकली आहेस?
मम्मी, आज खूप गरमी होती. माझ्यासाठी काय तर थंडगार बनवशील?
काय बनवू?
लिंबू सरबत बनव, खरं लगेच.
ठीक आहे, एका मिनिटात लिंबू सरबत बनवते, तोपर्यंत तू फ्रेश हो. आदिश्री, हे घे लिंबू सरबत आणि कसं झालं ना ते मला सांग.
हम्म, खूप छान आणि थंडगार आहे.
आवडलं ना?
हो, खूप आवडलं.
लिंबू स्वस्त असतानाच लिंबू सरबतचं सिरप करून ठेवलं ना तर ते स्वस्त देखील पडतं आणि छान वर्षभर हे लिंबू सरबतचं सिरप टिकलं जातं, अजिबात ते खराब देखील होत नाही. आणि हे सिरप करून ठेवलं ना तर आयत्या वेळेस तुम्ही एका मिनिटामध्ये लिंबू सरबत करू शकता. वर्षभर टिकणारे लिंबू सरबतचं सिरप बनवण्यासाठी छान पिवळी धमक, बिना डागाची आणि फ्रेश अशी ताजी टवटवीत दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कोरड्या कपड्याने मी पुसून लिंब घेतलेली आहेत. अशा प्रकारे लिंबू चोळून घेतल्यामुळे ती मऊ पडली जातात आणि त्यामुळे लिंबातील रस पूर्णपणे हा निघाला जातो. आता लिंबू कधीही कट करताना उभं कट न करता आडवं लिंबू करूनच कट करून घ्यावं, त्यामुळे व्यवस्थित ते कापलं जातं. लिंबू कट करून घेतल्यानंतर त्यातील सर्व बिया काढून घेऊयात. बिया तशाच लिंबामध्ये राहिल्यात ना तर लिंबू सरबतचं सिरप हे हलकंसं कडवट असं होतं, त्यामुळे आतील सर्व बिया लिंबातील काढून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर अशाच प्रकारे सर्व लिंब मी मधून कट करून त्यातील बिया पूर्णपणे काढून घेणार आहे. हे सिरप किती करणार आहात ना त्यानुसार तुम्ही लिंब घेऊ शकता, परंतु लिंब ही हिरवीगार न घेता छान पिवळी धमकच अशी घ्यावीत. अशा प्रकारे हे सिरप करून ठेवलं ना तर फ्रीजमध्ये छान वर्षभर टिकलं जातं, अजिबात खराब देखील होत नाही. आणि सिरप तयार करून ठेवलं ना अवघ्या एका मिनिटामध्ये हे लिंबू सरबत तयार होतं. तर अशा प्रकारे मी ह्या ठिकाणी ही लिंबमधून कट करून घेतलेली आहेत. चला तर आता आपण त्यातील रस काढून घेऊयात. लिंबामधील रस काढताना एखादी बी गेली तरी काहीच हरकत नाही, कारण की आपण रस काढल्यानंतर हा रस पूर्णपणे गाळून घेणार आहोत. खूप जास्त दाबून दाबून अजिबात रस काढू नये, नाहीतर काय होतं, लिंबाच्या सालीमधील जो हलकासा कडवटपणा आहे ना तो रसामध्ये उतरला जातो आणि त्यामुळे काय होतं, आपलं लिंबू सरबतचं सिरप आहे ना ते देखील हलकंसं कडवट असं होतं. मी दोन प्रकारे तुम्हाला या ठिकाणी रस काढून दाखवलेला आहे. मशीनमध्ये रस काढणार असाल ना तर जास्त अजिबात दाबून रस काढू नका. तर ह्या ठिकाणी एक वाटी मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे.
आता ज्या वाटीने लिंबाचा रस काढून घेतला ना त्या वाटीने आपण कढईमध्ये दोन वाटी साखर घालून घेऊयात. अजिबात सुरुवातीला गॅस चालू करू नये. ज्या वाटीने दोन वाटी साखर घेतली त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ज्या वाटीने आपण रस मोजून घेतला ना त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. तुम्ही घेतलेला लिंबाचा रस किती निघाला ना त्यानुसार साखर आणि पाण्याचं प्रमाण घ्यावं. आता मध्यम आचेवरती आपण पूर्णपणे साखर सुरुवातीला विरघळून घेऊयात. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घेतल्यानंतर आपण दोन तारी ह्याचा पाक करून घेऊयात. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर फक्त सहा मिनिटं पाक तयार करण्यासाठी लागतात. चला तर आता आपण पाक तयार झालेला आहे का नाही तो पाहूयात. पाक थोडासा बोटावरती घेतल्यानंतर अशा प्रकारे तार तयार झाली ना, अजिबात ती मदत तुटत नसेल तर समजायचं पाक तयार झालेला आहे. आता तयार झालेल्या पाकामध्ये सुरुवातीला आपण जो लिंबाचा रस काढून घेतलेला होता ना तो गाळून त्यामध्ये घालून घेऊयात. लिंबाचा रस गाळून घेतल्यामुळे एखादी बी किंवा काही चोथा असेल ना तो पूर्णपणे निथळून निघेल. लिंबाचा रस पाकामध्ये घातल्यानंतर फक्त मध्यम आचेवरती पाच मिनिटं पाक हा शिजवून घ्यावा, त्यापेक्षा जास्त वेळ अजिबात शिजवू नये. आणि लिंबाचा रस पाकामध्ये टाकल्यानंतर सतत हलवणं देखील अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. आता त्यामध्ये पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा साधं मीठ घालून घेऊयात. त्यामुळे लिंबू सरबतला खूप छान टेस्ट येते. आत्ता मीठ घालायचं नसेल ना तर लिंबू सरबत करताना मीठ टाकलं तरीही चालेल. लिंबाचा रस टाकल्यानंतर सिरप शिजवत असताना ते उतू जातं, त्यामुळे सतत ढवळणे अत्यंत आवश्यक आहे. तर अशा प्रकारे पहा हे लिंबू सरबतचं सिरप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे सिरप आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर अशा प्रकारे एक तासभर मी हे लिंबू सरबतचं सिरप थंड करून घेतलेलं आहे. आता कोरड्या काचेच्या भरणीमध्ये आपण हे सिरप भरून घेणार आहोत. ज्यामध्ये सिरप भरून ठेवणार आहात ना ते भांडं कोरडं असणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर हे सिरप खराब होऊ शकतं. आणि त्याचप्रकारे हे स्टोअर करताना सिरप देखील पूर्णपणे थंड असायला हवं. तर अशा प्रकारे पहा काचेच्या भरणीमध्ये सिरप भरून घेतलेला आहे. हे फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवलं ना तर छान वर्षभर टिकलं जातं. चला तर ह्या सिरपपासून तुम्हाला लगेच मी लिंबू सरबत करून दाखवते. ग्लासमध्ये साधारणपणे मी पोह्याच्या चमच्याने प्रत्येकी पाच पाच चमचे लिंबू सरबतचा सिरप घालून घेतलेला आहे. आता त्यामध्ये पाणी घालून घेऊयात.
तुम्हाला लिंबू सरबत कशा प्रकारे हवं ना त्यानुसार सिरपचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये पाण्यामध्ये भिजवून घेतलेला सब्जा घालून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं काळं मीठ चवीनुसार टाकून अशा प्रकारे झटपट असं एका मिनिटामध्ये हे लिंबू सरबत तयार झालेलं आहे. आयत्या वेळी कोणी पाहुणे आले किंवा तुम्हालाच लिंबू सरबत प्यावंसं वाटत असेल ना तर ही एका मिनिटामध्ये लिंबू सरबत होणारी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर तुम्ही देखील लिंबू सरबतचं सिरप अशा प्रकारे करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.